या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
मोजे वडगाव येथे शेतकऱ्यांना कीटकनाशक फवारणीबाबत जनजागृती, सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुळे यांचे मार्गदर्शन. मोजे वडगाव, तालुका शहादा येथे शेतात कीटकनाशक फवारणी करताना घ्यावयाची काळजी याबाबत शेतकऱ्यांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी कृषी विभागामार्फत मोजे वडगाव येथे शेताच्या बांधावर विशेष जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमात सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुळे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, कीटकनाशक फवारणी करताना परवानाधारक दुकानातूनच औषधे खरेदी करावीत, तसेच औषधावरील माहितीपत्रक नीट वाचावे. फवारणी करताना तोंडाला मास्क लावणे, डोळ्यांना चष्मा, पायात बूट वापरणे आवश्यक आहे. तसेच हवेच्या विरुद्ध दिशेने फवारणी करावी, कारण हवेच्या दिशेने फवारणी केल्यास शरीरावर रासायनिक द्राव शिंपडले जाऊन विषबाधेचा धोका संभवतो. फवारणी दरम्यान तंबाखू सेवन, पाणी पिणे किंवा जेवण करणे टाळावे, तसेच हात साबणाने स्वच्छ धुवूनच अन्न सेवन करावे, असेही त्यांनी स्पष्ट केले. कापूस पिकावरील गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, एक पतंग सुमारे चारशे अंडी घालतो, त्यामुळे नियंत्रणासाठी फेरोमोन ट्रॅप लावणे, पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करणे, तसेच डोमकळ्या दिसल्यास अळ्यासह नष्ट करणे आवश्यक आहे. पुढे नियंत्रणासाठी क्विनॉलफॉस पंचवीस टक्के प्रति दहा लिटर पाण्यात वीस मिली या प्रमाणात फवारणी करावी, असेही त्यांनी सांगितले. यावेळी उपकृषी अधिकारी एकनाथ सावळे यांनी महाविस्तार ए आय ॲपविषयी माहिती देत सांगितले की, या ॲपद्वारे हवामान, पाणी, पिकांची अंदाज आणि विविध शासकीय योजना याबाबत तात्काळ माहिती मिळविता येते. त्यांनी पीएम किसान सन्मान निधी, ई के वाय सी, आधार सीडिंग, माही डीबीटी योजना आदींबाबतही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला उपसरपंच विजय सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य पवन सुळे, रमेश पटले, कृष्णा ठाकरे, आकाश भंडारी, गुमान पावरा, तसेच सामाजिक कार्यकर्ता सचिन पावरा, प्रगतिशील शेतकरी संजय वळवी, पद्मा सुळे, गौतम सुळे, जगदीश वळवी, सोमनाथ जाधव, राकेश तडवी आणि इतर अनेक शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमातून शेतकऱ्यांना सुरक्षित फवारणी, आरोग्याची काळजी व पिकांचे संरक्षण याबाबत सविस्तर मार्गदर्शन मिळाले. गावकरी एक्सप्रेस न्यूजसाठी जगन ठाकरे, मुख्य संपादक, शहादा.